श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. जून महिना आला की प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला ओढ लागते ती वटपौर्णिमा पूजेची आणि मग 15 दिवस आधीच प्रत्येक स्त्रीची तयारी चालू होते. त्यासाठी नवीन साडी मार्केटमध्ये जाऊन खरेदी केली जाते, त्यावरचं ब्लाऊज नवीन पॅटर्नचं शिवायला टाकलं जातं, साडीवरच्या मॅचिंग बांगड्या, दागदागिने खरेदी केले जातात. तर बघा, अवघ्या काही दिवसांवरच वटपौर्णिमेचा हा जो सण आहे तो आलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणत्या रंगाची साडी आपण घालावीत, कुठले 5 शुभ रंग आहेत जे महिलांनी परिधान करावेत. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी हे व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी 21 जून रोजी वार शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात येणार आहे. वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे आपल्या पतीला देखील दीर्घायुष्य मिळावे याची प्रार्थना महिला वडाच्या झाडाजवळ या दिवशी करत असतात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला हे व्रत केले जाते. यावर्षी वटपौर्णिमा 21 जून रोजी वार शुक्रवारी आहे. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कुठल्या रंगाच्या साड्या परिधान कराव्यात तर पहा, यावर्षी साड्यांचे 5 शुभ रंग आहेत. त्यातील पहिला रंग आहे लाल. लाल रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. पहा, ज्यावेळी लग्न असतं आपल्याकडे नववधू लाल रंगाचं वस्त्र परिधान करते, तर सौभाग्याचा हा रंग आहे. लाल रंगाची साडी, लाल रंगाचं वस्त्र तुम्ही यावर्षी वटपौर्णिमेच्या पूजेला नक्कीच परिधान करू शकता. कपाळावरचं कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे आणि पहा, कुंकवाचा रंग देखील लाल असतो. तर असा हा शुभ रंग, ह्या रंगाची साडी आपल्याला ह्या वर्षी वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी परिधान करायची आहे. दुसरा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा समृद्धी, भरभराटी आणि प्रगतीचे प्रतीक आहे. हिंदू धर्मामध्ये लाल आणि हिरवा या दोन रंगांना खूप जास्त महत्त्व दिले जाते. नववधू ज्यावेळी लग्न तिचं होत असतं त्यावेळी तिच्या हातामध्ये पहिला चुडा हा हिरव्या रंगाचाच भरला जातो. हिरव्या रंगाची साडी किंवा हिरव्या रंगाचा ड्रेस तुम्ही पूजेला जाताना नक्कीच परिधान करू शकता. तिसरा रंग आहे पिवळा. पिवळा हा रंग धर्माचे प्रतीक आहे. गुरुग्रहाचा हा रंग शरीरातील सर्व इंद्रियांमध्ये असतो. याच्या प्रभावाने जातक धार्मिक, सात्विक आणि सदाचारी बनतो. हळदीचा रंग देखील पिवळा असतो आणि पहा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे हळद किती पवित्र आहे. ज्यावेळी आपण हळदी कुंकू करतो त्यावेळी सौभाग्यवती स्त्रीच्या कपाळावर हळद लावल्यानंतरच कुंकू लावत असतो. आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकता आणणारा असा हा पिवळा रंग आहे. पिवळा हा सूर्यप्रकाशाचा रंग ऊर्जेशी संबंधित आहे. या रंगाचे वस्त्र म्हणजे साडी तुम्ही परिधान करून वटपौर्णिमेची पूजा नक्कीच करू शकता. चौथा रंग आहे केशरी.
लाल आणि पिवळा रंग मिसळल्यानंतर केशरी रंग हा बनत असतो. केशरी रंग हा त्याग, धैर्य, उत्साह, आशाचे प्रतीक आहे. या रंगाला नारंगी किंवा भगवा असंही म्हटलं जातं. केशरी रंग तेजस्वी आणि उत्साही रंग आहे. ज्यावेळी आपण हे वस्त्र परिधान करतो केशरी रंगाचे, त्यावेळी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा रुबाब, आत्मविश्वास झळकत असतो. म्हणून तुम्ही यावर्षी जेव्हा वटपौर्णिमेचे पूजेला जाल त्यावेळी केशरी रंगाची साडी नक्कीच परिधान करा. शेवटचा म्हणजे पाचवा रंग आहे गुलाबी. लाल रंगाची उत्कटता आणि पांढऱ्या रंगाची शुद्धता यांचे मिश्रण बनून गुलाबी रंग हा बनत असतो. गुलाबी रंग प्रेम, पालनपोषण, करुणा यांचे प्रतीक आहे. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. जेव्हाही गुलाबी रंग आपल्या डोळ्यासमोर येतो तर पहा एक वेगळ्याच प्रकारचा आनंद हा स्त्रीला होत असतो. माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे आणि पहा या कमळाचा रंग देखील गुलाबीच आहे. प्रेमाचे प्रतीक असणारे गुलाबाचे फूल याचा रंग देखील गुलाबीच आहे. गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला आवडतोच आवडतो. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी हे होते 5 रंग. यापैकी कुठल्याही एका रंगाची साडी तुमच्याकडे असेल ती तुम्ही परिधान करून वटपौर्णिमेच्या पूजेला जाऊ शकतात. आता आपण बघणार आहोत कुठल्या 3 रंगाच्या बांगड्या आहेत ज्या तुम्हाला पूजेला जाताना घालायच्या नाही आहेत. पहिला रंग आहे काळा. काळ्या रंगाच्या बांगड्या घालून पूजेला तुम्हाला जायचं नाही आहे, कारण पहा काळा रंग हा नकारात्मकतेचं प्रतीक आहे. काळ्या रंगाची साडी देखील तुम्हाला परिधान करायची नाही आहे. कुठल्याही पूजेसाठी आपण जेव्हा वस्त्र परिधान करतो त्यावेळी काळा रंग हा अशुभ मानला जातो. म्हणून वटपौर्णिमा हा सण सौभाग्यवती स्त्रीचा आहे, तर त्यावेळी आपल्याला असा हा अशुभ रंग, ह्या रंगाच्या बांगड्या, साडी परिधान करायची नाही आहे. दुसरा रंग आहे पांढरा. पांढऱ्या रंगाच्या बांगड्या किंवा साडी तुम्हाला परिधान करायची नाही आहे. ज्यावेळी आपल्या पतीचं निधन होतं तेव्हा विधवा स्त्री ही पांढऱ्या रंगाची साडी परिधान करत असते. तर बघा हा जो रंग आहे पांढरा हा विधवा स्त्रियेशी निगडीत असल्यामुळे वटपौर्णिमेच्या पूजेला जाताना पांढऱ्या रंगाच्या बांगड्या किंवा साडी तुम्हाला परिधान करायची नाही आहे. तिसरा रंग आहे निळा. निळा रंग हा नकारात्मकतेचं प्रतीक आहे, म्हणून निळ्या रंगाच्या बांगड्या किंवा निळ्या रंगाची साडी तुम्हाला पूजेसाठी वापरायची नाही आहे. पूजेला जाताना तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या, हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या सौभाग्याच्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्या तुम्ही घालू शकता.
पांढरा, काळा, निळा या 3 रंगाच्या बांगड्या तुम्हाला चुकूनही पूजेला जाताना घालायच्या नाही आहेत. तुम्ही त्याऐवजी लाल रंगाच्या बांगड्या, लाल हा रंग सौभाग्याचा रंग आहे, तुम्ही लाल बांगड्या घालू शकतात. तसेच हिरवा चुडा, हिरवा रंग हा देखील सौभाग्याचा रंग आहे, तुम्ही हिरवा बांगड्या देखील घालू शकता. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझा नवीन व्हिडिओ यूट्यूबवर येईल सगळ्यात आधी ते तुम्हाला पाहायला मिळेल. वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, त्यासाठी काय साहित्य घ्यावं असा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो पाहण्यासाठी चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.